Welcome, स्वागत आहे मित्रांनो आपलं सर्वांचं आपल्या या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. आपण सध्या आहोत बिंदुसरा नदीच्या काठावरती आणि हे बघताय सुधीर खडके सर, welcome. ही आहे बीडची जीवनदायिनी बिंदुसरा नदी आणि हा आहे कालच्या आज पावसामुळे आणि आज सकाळी आलेल्या पावसामुळे बिंदुसरा नदीला आलेला महापूर. हे पात्र आपल्याला दिसतंय, खूप विस्तीर्ण पात्र आहे बिंदुसरा नदीचं. आणि सध्या बघताय आपण हे पाणी सुद्धा खूप वेगाने वाहत आहे आणि पूर्ण पात्र भरून पाणी वाहत आहे. या ठिकाणी एवढ्या पाण्यामध्ये हे बघा, पलीकडच्या कडीला काही बांधव आहेत. पलीकडल्या बाजूला त्या बाबळीच्या जवळ पाण्यामध्ये काही बांधव गेलेले दिसतात आपल्याला. बहुतांश ते मासे पकडण्यासाठी गेलेले असण्याचा अंदाज आहे.
हे एवढं विस्तीर्ण पात्र बिंदुसरा नदीचं भरून वाहतंय आणि खूप पाण्याला वेग आहे, बघताय आपण. आणि सध्या पाऊस उघडलेला आहे. सकाळी याच्यापेक्षा जास्त पाणी होतं. आपण बार्शी नाका या परिसरामध्ये आहोत. हे विस्तीर्ण पात्र बघा नदीचं, पूर्ण पात्र भरून नदी सध्या वाहते. समोर जो दिसतोय आपल्याला बीड शहरामधून जाणारा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरचा तो पूल आहे बार्शी नाक्याजवळचा. असं हे प्रचंड भरून सध्या बिंदुसरा नदी वाहते आहे. अशीच परिस्थिती जवळपास सर्व नद्यांची आत्ताच्या कंडिशनला झालेली आहे. जशी ही बिंदुसरा नदी पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे, तशीच सिंदफणा नदी सुद्धा पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे. बिंदुसरा डॅम पूर्ण भरलेला आहे. हायवेच्या कडेला असलेल्या छोटा सांडवा तर खूप भरून उलटून वाहत आहे, परंतु मोठा सांडवा जो क्वचित प्रसंगी वाहत असतो तो सांडवा सुद्धा सध्या, त्याला मोठी चादर म्हणतात, त्या मोठ्या चादरीवरून सुद्धा खूप वेगाने आणि खूप जास्त पाणी सध्या पडत आहे. जशी बिंदुसरा धरणाची परिस्थिती आहे तशीच माजलगाव धरणाची सुद्धा परिस्थिती आहे. माजलगाव धरणाचे सुद्धा बरेचसे दार उघडण्यात आलेले आहेत आणि पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तसंच जायकवाडी धरण सुद्धा <coughs> पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे आणि त्याच्यामधून सुद्धा खूप मोठा विसर्ग पाण्याचा सुरू आहे आणि गोदाकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तसंच बीड जिल्ह्यामध्ये आष्टी, कडा ह्या साईडला सुद्धा खूप भयंकर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचे व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती बघितलेले असतील. इंगोले सर, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. आपण बघताय बिंदुसरा नदी पूर्ण भरून वाहते. पाण्याचा आवाज देखील आपल्याला येत असेल.
खवळलेलं आणि खूप वेगाने वाहणारं पाणी आहे. Welcome Koya Guru brother. Now I am in Beed city. This is Bindusara river. Bin, Beed city is situated on the bank of Bindusara river and this is <clears throat> Bindusara river flowing forcefully with both sides. Okay, thank you Amol Deshpande sir, welcome. आपल्याला जास्त सगळे आपल्याकडलेच बांधव असतात. अरे brother, no no, I am in India, no from Pakistan. हम्म बरोबर आहे खडके सर, पाणी आता उतरलेलं आहे, कमी झालेलं आहे. हो बरोबर आहे, आता पाणी कमी झालेलं आहे, तरी सुद्धा एवढी भरून वाहते आहे बिंदुसरा. भाऊसाहेब भोसकर सर welcome, स्वागत आहे तुमचं देखील. ओनली आप्पा welcome. मासे आलेले आहेत नदीला, भरपूर मासे आहेत. हो अमोल सर बरोबर आहे, आष्टी कड्याला खूप गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण यापूर्वी देखील त्या साईडला ढगफुटी झालेली होती. उमेश किराम पाटील welcome, स्वागत आहे तुमचं देखील आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. मासे आलेले आहेत बघा, तुम्हाला मासे धरणारे बांधव दाखवतो. आपण सध्या बार्शी नाक्याच्या परिसरामध्ये आहोत, त्यामुळे या ठिकाणी पलीकडल्या बाजूला जो एरिया दिसतोय ना तो आहे मोमीनपुऱ्याचा एरिया. आणि बघा या ठिकाणी समोर दिसत ना त्या ठिकाणी काही बांधव मासेमारी करत आहेत बघा, दिसले का तुम्हाला?
हे बघा, या ठिकाणी हे जे बांधव आहेत हे मासेमारी करण्यासाठीच थांबलेले आहेत. Rutudhwaj Kande sir welcome. Anil Atram vlog welcome sir. Kishore Chavan भाऊ के कोण आहे? जुना बीडचा आणि सुभाष रोडचा पूल पाण्याखाली गेला का? हो सर, शंभर टक्के. तिकडे उभा राहण्यासाठी स्पेस नव्हता म्हणून मी त्या ठिकाणी गेलो नाही, नाही ते दगडी पुलावरच मी लाईव्ह करणार होतो, दाखवणार होतो, परंतु म्हणलं एवढं विस्तीर्ण पात्र आपल्याला दाखवता येणार नाही म्हणून मी त्या ठिकाणी गेलेलो नाही. रस्त्यामध्ये बार्शी नाक्याकडून जुन्या पुलाकडे जात असतानाच खास बागेच्या समोर मी सध्या उभा आहे, कारण इथून दोन्ही बाजूचं पात्र विस्तीर्ण पात्र दिसत होतं म्हणून हे लोकेशन मी या ठिकाणी निवडलेलं आहे मध्ये, कारण दगडी पूल पूर्ण पाण्याखाली आहे का नाही? देखा तो तुम्ही उधर देखा क्या?
क्या?
वो पुल नहीं क्या अपना पानी में होगा पूरा?
हाँ हाँ, पूरा पानी में।
हाँ,
व्यूज कितने हैं?
व्यूज अभी चलते सौ दो सौ आते, लाइव को लाइव चालू है अभी.
तो ये क्या है, ग्यारह मिनट सत्ताईस सेकंड चालू.
टाइम हो गया ना. हाँ, रेल्वे स्टेशनवर जाऊन लाईव्ह घेतले असते तर बरं झालं असतं. उद्घाटनाचे स्टेज आणि मंडपचे आणि स्टेशनचे पण भरपूर प्रोग्रेस आहे.
कितने जना देख रहे फाइल?
बरोबर आहे सर.
पचपन जना,
चालू किया क्या उन्होंने?
एक सौ चौपन.
हाँ, तुमने चालू किया क्या यूट्यूब पे? ये चालू किया क्या मेरा? हाँ देखो ना, ला- Motiram Aware डालो, आवारे, हाँ इंग्लिश में नाम डालो.
यूट्यूब चैनल है तुम्हारा?
हाँ, यूट्यूब चॅनल है.
कितने सब्सक्राइबर है?
तेईस हजार, तेईस हजार, तेईस तेवीस तेवीस.
हाँ, तेईस का तीस?
आता माजलगाव बॅक वॉटरची गरज नाही मग आता बीडला. हो, यावर्षी तशीच कंडिशन राहणार आहे.
इक्यासी हो आप.
रेल्वे स्टेशनचं मी मगाशी सांगितलं, ऋतुध्वज कांडे सर, त्या ठिकाणी जायला उशीर झाला असता, कारण आज बीड शहरामध्ये बंजारा बांधवांचा खूप मोठा मोर्चा होता आणि हा जो रोड आहे आपला बार्शी रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून बार्शी नाक्यापर्यंत खूप ट्रॅफिक होती. मला मंजिरीहून येत असताना मी चार वाजता बार्शी नाक्यावर आलेलो होतो, तरी मला शिवाजी धांडेनगरपर्यंत येऊस तर पाऊण तास लागलेला होता आणि तिथून परत मग पालून चौकाकडून रेल्वे स्टेशनला जायचं म्हटलं तर ट्रॅफिकमध्ये आतापर्यंत अडकून पडलो असतो. म्हणून मी त्या ठिकाणी तुम्हाला याच्या अगोदरचा आपलं लाईव्ह सेशन जे आहे ना बंजारा बांधवांचा विराट मोर्चा म्हणून, त्याच्यामध्ये ट्रॅफिक दाखवलेलं आहे बघा. आणि मग त्या ठिकाणी जाऊन परत अंधार पडला असता. हो, शंभर टक्के होणार आहे अमोल सर, शंभर टक्के. सतरा सप्टेंबरला शंभर टक्के ट्रेन सुरू होणार आहे. उमेश सर नक्की. मी शक्यतो सकाळीच, जर तुम्हाला वेळ असेल तर सकाळी मी लाईव्ह दाखवतो तुम्हाला सात ते साडेसातच्या दरम्यान. हां, ओके, चालेल. नक्की नक्की नक्की. सकाळी लवकरच लाईव्ह दाखवतो मी तुम्हाला. हो, नक्कीच नक्कीच अमोल सर, welcome. हा सुद्धा नजराणा पुन्हा पुन्हा आपल्याला बघायला मिळत नाही, म्हणून मी <clears throat>
वो भाई ए अभी नव्वद होते अचानक दो सौ बारह होए, नव्वद होए थे अचानक ही दो सौ बारह होए, खाली नव्वद आ क्या
हा <clears throat> एवढी भरलेली बिंदुसराचा लाईव्ह सीन आपल्याला दाखवत आहे.
दो सौ दो हुए आप, खाली नव्वद पे आए थे, कम होते होते आप दो सौ दो हो गए।
ओके, अशी परिस्थिती खूप दिवसानंतर बघायला मिळते. कधी कधी बिंदुसरा पूर्ण पावसाळा संपतो तरी एवढी भरलेली नसते.
दो सौ छब्बीस ही हुए आप।
त्यामुळे म्हटलं चला हा नजराणा देखील आपण प्रेक्षकांना दाखवावा आपल्या. गुणी मुलगा welcome, स्वागत आहे तुमचं. हे आहे बीड शहरातून वाहणारी बिंदुसरा नदी
खूप
आणि आपण आहोत बीड शहरामधलं प्रसिद्ध असलेलं ठिकाण खासबाग. खासबाग मंदिराच्या समोर आपण बिंदुसरा नदीच्या काठावरती उभे आहोत.
ओ मौलाना
सध्या तरी आता हा पूर कमी झालेला आहे, ओसरलेला आहे.
आ रहा आ रहा न्यूज बना रहे न्यूज
सकाळी खूप पूर होता, दहा अकरा वाजता. कितनी बजे ज्यादा ज्यादा पानी था?
क्या फजवेरा
सुबह में एक बजे
हाँ हाँ, एक बजे.
बहुत पानी था, बारह एक बजे.
हम्म
अभी बहुत कम हो गया.
आ रहा वो जाओ तुम
सुबह बारिश हुई थी ना?
हाँ, नहीं, रात में हुई थी,
आ रहा बोले बाहर
रात सुबह सवेरे इधर नहीं थी क्या बारिश?
सवेरे नहीं हुई थी. नहीं, भोर थी, बारिश.
सवेरे हाँ
पूरा उधर तक पानी गया था, वो उधर तक,
हाँ,
वो सामने तक.
सामने की खुली जगह दिखती है वहां तक पानी था.
हम्म.
दो मिनट में आया, तुम्हारे पीछे से आया.
वो यहाँ तक पानी था सुबह में, यहाँ तक.
हा,
यहाँ।
बघा, इथपर्यंत सकाळी पाणी होतं, आता कमी झालेलं आहे.
झाड़ा के ऊपर से जा रहा था ये.
हा, हे सगळे झाडं झाकून गेलेले होते पाण्याने.
लगेच आया लगेच.
अजान सुरू झालेली आहे. कितने बजे का अजान है?
मगर
साढ़े छः,
मग
साढ़े छः बजे की ना?
हम्म.
माझ्यासोबत हे मुस्लिम भाई बांधव आहेत या ठिकाणी मला लाईव्ह करायला सोबत. क्या नाम है भैया तुम्हारा?
आमिर.
आमिर भाई, पढ़ाई वढ़ाई क्या चालू है अभी?
नहीं, जिम.
जिम चलाते क्या?
बिजनेस करते हो.
अरे वाह, बहुत अच्छा. बिज जिम क्या नाम है तुम्हारे जिम का?
वाड़ू का रॉयल.
रॉयल कहाँ है?
राष्ट्रवादी भवन के पास में, अथर कॉम्प्लेक्स के अंदर.
अच्छा, हाँ. ये भाई का क्या नाम है तेरा?
आहद.
तेरी पढ़ाई चालू होंगी?
चलाइए.
कौन सी क्लास में है अभी?
टेन.
कौन सी स्कूल में?
अनवर बेग में.
अनवर बेग कहाँ है वो?
ये खास
ये यहाँ सामने से.
हाँ, हम्म मेरे साथ ये भाई भाई लोग खड़े हैं, जानकारी भी देते हैं मुझे.
देवी मंदिर के बाजू में. यूट्यूब पे डालते क्या इसके बाद में?
अभी ये जाता यूट्यूब पे, यूट्यूब पे चैनल.
वो नहीं, ये तो लाइव है ना, तो वीडियो नहीं काटते इसका.
हाँ, Live है. हाँ, नहीं, यूट्यूब नहीं निकलते अभी. डब्ल्यू एफ एल welcome. आपण बघताय बीडच्या बिंदुसरा नदीचा हा पूर. आता समोरच्या दिशेला जो पूल आहे त्या पुलावरती ज्या गाड्या चाललेल्या आहेत त्यांना आता लाईट लागलेल्या आहेत, तेवढं लांबून दिसत नाही त्या लाईव्ह मध्ये. अशी पूर परिस्थिती सध्या बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडेच चालू आहे. आणि हे बघताय आपण, खूप खोलवर पात्र आहे या ठिकाणी नदीचं आणि दुथडी भरून बिंदुसरा वाहत आहे.
यहाँ कुछ तो लटके वाला लगता है कि नहीं?
किधर?
वो है.
इधर पानी.
काटे है झाड़.
हाँ.
हाँ.
वो भाई लोग उधर क्या कर रहे?
क्या बोले?
वो भाई लोग उधर क्या कर रहे?
गाड़ी धो रहे.
अच्छा. चला तर मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढल्या लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive. Take care.